राम राम मंडळी या जेवायला आज आहे सोमवार बघा माझा नसतोय या दोघींचा असतोय बघा इकडे बघा आजीने शिटर घातला थंडीच निघा नाही म्हणती या. होय थंडी का काय
हा थंडच निघत नाही बाबा काय करावं? स्वेटर घातलाय.
आज सकाळ धरणं पाऊस आहे त्यामुळं
गार लागतंय लय. थंड
पाऊस सकाळ धर नाही की
मला कुठं बाहेर फिरूच वाटा नाही. थंड वाजते लय स्वेटर घातला तर थंड आवर नाही. खाली गार.
होय फरशी बी गार पडली या बसकर आणा नाही की बसकर जेवाय बसायला बसकर
मग काय? काय आणायचं बसायला?
ती बसकर असते बसकर
होय होय बस कर.
लय त्याला तर लागतंय बसकर बसायला.
हा, काय बनवलंय बाबा जेवाय आज
काय?
दिसा नाही ताट नीट दाखवा.
फुलोरा आहे आहे.
अ का डाळ बनवली फ्लावर बनवलाय पापड्या तळल्या त्यात चपाती आहे बघा
ये खावा.
भा- भात आहे.
हा इकडं भात आहे बघा या मॅडमनी बनवलंय
मॅडम दिसत नाहीत.
कस काय
खाली करा आता दिसल्या मॅडम.
होय
या सगळ्यांनी जेवायला सगळ्यांनी या उपास सोडायला आज शेवटचा चौथा श्रावणी सोमवार होता. तर सगळ्यांचे उपास असतील कोणाकोणाचे उपास सोडून झाले आम्हाला तर आता आम्ही सोडतोय बघा.
हा. हा, उशीर झालाय बघा
उशीर झालाय.
होय अजय
काय म्हणतो बाबा बोल.
जेवाय उशीर झाला काय
हा, नाही बाबा आता जेवायचं आता.
होय
तू लवकर आला नाही ती फोन करते तुला तर तू येणार लवकर. कुठे गेलता?
साडेआठ वाजता आलोय की आता अजून किती लवकर दहीहंडी फोडाय
कुठे गेलता? आज दही अंडी फुटली का?
ही तर तीन दिवस असते दहीहंडी
दहीहंडी होऊन बघा दहीहंडी होऊन तुम्ही सांगा किती दिवस झाले? तीन चार दिवस झाले दहीहंडी होऊन आणि हे रोज एका दहीहंडीला जातात.
आग पुण्यात तीन दिवस असते दहीहंडी कारण एका दिवशी सगळ्या दहीहंडी केल्यावर मग माणसाने जायचं कुठं
जाऊ दे काय आता. ते काय खोटं बोलतोय का?
अच्छा.
हा.
नाही हो असती पण मी सांगायले तीन दिवस झाले दहीहंडीला जाते
मग हाय म्हणून जातोय का नाही गाजे
हा. जाऊ दे काय गडीभर गेलं तर.
जेव्हा जेव्हा कसं झालंय सांगा स्वयंपाक.
जेवा जेवा पाया
हा जेवा जेवा आता जेवा.
जेवते आता मी पण.
पडा गेला का देवाच्या आधी
पडलं की पाय मी तर उशीर पडली पायात. तुझंच होईन आहे आता.
नाही
मला तर थंड वाजते.
ओम नम शिवाय ओम नम शिवाय ओम नम शिवाय.
ओम नम शिवाय ओम नम शिवाय.
घ्या आता देवाचं नाव सिदापाचं सिदापाचं
तू घेतलं का सिदापाच चांगलं
हो सोमवार तर करायचंच की सरावणातलं.
उपवासाची सवय नाही
कवा करायची सवय?
असाच घडवती बायको उपवास.
कधी कधी घडतोय की
बरं असं ते काय कोण तर करतंय की.
जोपर्यंत भेटतंय तोपर्यंत खायचं बरोबर आहे का नाही
बरोबर.
हा बरोबर आहे.
ज्या दिवशी नाही भेटेल त्या दिवशी उपास असं असतंय बरोबर आहे का नाही
बरोबर आहे.
आता कसा प्रॉब्लेमच आहे आता.
जायचं असतंय कुठं तर फिरायला.
मी आता जेवल्यावर तिकडं बघा कसं म्हणतात. <laughs> थांबू काय मग मी जेवाय
जेव की चपणार आहे तर जेवायचं घासला वेळ
तोंडात घास घातलाय आता.
कशी झाली भाजी?
अजून खायला फुलोरा झालाय बरा.
फुलं फुलावर झालाय का चांगला?
फुलरा घेतलाय ना. तोंडात घातलाय.
चांगला झालाय का?
होय होय. खावा.
चांगलं झालंय. या मित्रांनो जेवायला बघा जेवण चालू आहे बघा आज. यांचं सोमवार उपवास उपवास असल्यावर चांगलं चांगलं खायला भेटतंय बघा.
पापडी बनवली पापडी.
होय आजे.
का?
उपवास असल्यावर बायकोचं चांगलं चांगलं खायला भेटतंय मला.
होय.
हं.
नाही तर भेटत नाही.
मग रोज उपवास करू काय?
चांगलं करत नाही का नाही आधीमध्ये?
आधी मध्ये काय रोज चपाती भाजी चपाती भाजी.
मी आज काय केलंय चांगलं?
आज बघ की बॉब्या तळल्या त्या डाळ केली भात केलाय.
हां. मी रोज नसतोय भात.
रोज असतोय भात. डाळ.
खा खा.
कसं झालं जेवण?
चांगलं झालंय खा.
होय. मग? हो.
हो.
जॅकेट बिकट घालून नाही नटलेत तुम्ही. थंडी वाजली का बाहेर तुम्हाला?
म्हणून तर घातलंय थंडी वाजून म्हणून.
पाऊस आहे का?
नाही. उघडला.
आज दिवसभर उघडला नाही पाऊस तर.
त्यात काय बघते?
ते बघतोय की माझ्याकडं.
कोण?
बिरू.
मोबाईल बघतोय मी कशाला बघू तुझ्याकडे?
माझ्याकडे बघतोय. कसा तिकडे बघतोय. साथी आहे अमोर समोर.
हा. हा हे काय समोर आहे की काय?
अमोर समोर.
समोर समोर.
अमोर समोर आहे बसा बोला.
बोल साठी काहीतरी.
बोला.
काय बोलू आता?
आता जेवण करून जायचं ऑफिसला.
आता जायचंय बघा म्हणून थोडं लवकर म्हणजे तरी पण उशीरच झालाय. ह्यांना ह्यांनी यायला उशीर केलाय.
हम्म.
जायचंय नाईट शिफ्टला आता. त्यामुळं मापात जेवावं लागेल जरा.
हम्म. नाईट शिफ्ट एक महिना लय त्रास देते हा.
अवघड काम आहे नाईट शिफ्टचं.
हम्म. झोप लागते का?
मग
गाणी लावायची डिस्कून.
तसंच चालू असतं ना मग. मोठ्या मोठ्याने गाणे चालू असतात. परत शेजारी बसलेले असतात त्यामुळे नाही.
थंड वाजते म्हणून फॅन चालू केलाय.
अहो आजी मी गॅस पुढं आली. मला गरम होतं या. तुम्ही घातलंय की स्वेटर? एक वर चालू आहे पंखा. बंद करू काय?
असल्या थंडीचं बी गरम होतंय म्हणजे अवघड आहे.
तुम्ही तिथं गॅस पुढे उभा राहा पाच मिनिटं. तुमची थंडी जाती पळून.
मला काय होत नाही कुठे उभा राहत.
हा. नाही तुम्ही दोन चपात्याला अहो तुम्ही गॅस पुढे उभा राहिला ना तुमची बी थंडी जाती पळून.
पण मला उभा राहायचं जमत नाही. बसून करते. मग कूलर चालू करायचा तिथे घेऊन.
गॅसला वारं लागतंय.
आजीची एनर्जी गेली आता. रक्त कमी झालंय त्यामुळे थंडी वाजते तुला.
बंद करू काय पंखा?
राहू दे आता उठून नको जेव.
राहू दे करते.
उपवास आहे.
जेवा.
अय्या केस उडली.
बारीक करायचा जरा.
एक वर आहे एक वर.
एक वरच आहे.
मुळा आणायला काय झालं खायला? सोमवार आहे.
काय?
खायचा असतो आणचा मुळा मुळा.
काय?
आज खावा लागतो सोमवारचा.
बर मित्रांनो बघा आजीची फरमाईश.
सगळ्याला उठवतात आजी.
मग काय तर.
त्याला वार आहे.
हाय तर बघा एवढूसाच. त्यालाच मुळा आणला नाही मुळा आणला नाही. हा. दर अयो एवढूसाच राहिला आहे.
असू दे एवढाच खावा. एक कशाने चिरायचा कोणाचा हे?
खा की तू.
हा, जरा घे तुला खावा लागतं आज सोमवारचं.
मला नको.
सोमवारचं खावं लागतं.
इकडं मोडून दे तू.
एक नख खा. गाडीच्या झालाय ती बी त्या मध्ये ठेवून.
मग काय तर.
बेल बी. मुडतोय
मोडल की न मोडायला झालं?
चिरत बी नाही. सगळं नाही चिरत.
अहो जेवा की अहो फ्लॉवर कसला भारी झालाय.
हा.
जेवतोय की मग.
काप.
बघा आता ह्याच्या आता या वाटीला कसं कापा सांगा बरं.
हा.
बघा कापला कापला राव कापला राव.
कापला हाताला लागल.
होय अग.
काय एवढं नडलं असल्यावर.
तिला एक तुकडा दे.
हा दरी कापला की मला नको.
तुला घे तुला.
हा. अगं एक घास का
मला
हे खावा लागतो सोमवारचं.
सोमवारचं मुळं खावा लागतो ऐकत जा जरा आजीचं.
श्रावणातला सोमवार आहे बेल हे असावं लागतं पण बेल नाहीच.
काहीतरीच असतंय बाबा तुमचं तर.
काहीतरी काय आजीचं ऐक जा जरा खात जा.
होय.
आज शेवट सोमवार आहे.
हा. खावा लागतो का नाही का मुळा?
हा. माझ्या येईल हातावर. तुला नकडा काय पैसा
तुम्हाला नाही खायचंय का? स्वतः नाही खाते.
माझा काय उपवास आहे काय होय? ज्याचा उपवास आहे त्याने खायचं.
आवडली का भाजी?
चांगले झाले.
चार सोमवार झालं तर अं, बेल तर मिळालाच नाही.
कस काय?
खायला. खावा लागतो आज.
बेल बी? बेल द्यावाला वाटत की.
देवाला वाटेल पण आज सोमवारचं
शंकराला जाऊन आल्या का मग तुम्ही?
हा.
मंदिरात जाऊन आल्या का?
कुठल्या?
शंकराच्या?
मग?
जाऊन आली.
कधी?
शंकराचं मला माहीत नाही मंदिर कुठं आहे ते.
इथं नव तिकडे गेलती की. तिकडे गेलती की पुन माझ्या इथं.
कुठं?
पुन माझ्या इथं होता माझ्यावाला गेलती की.
बाळूमामाला गेलती.
माझ्यावाला?
महादेव तिथं कुठं आहे आणि? काय पावसात काय कुठलं सुधारलं नाही बघ. अंधार बी झालता लय.
बर चालतंय.
बदा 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 पाणी त्या आपाच्या वाडीला तर म्हणलं नाही.
चला मित्रांनो आता जेवतो. बाय बाय. बाय बाय कर.
बाय.
बाय बाय कर बाय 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 कर.
तू कर की.
केलं की मी बाय बाय केलं.
हम्म.